मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दारिद्र्याचे कारण बनतात महिलांच्या या काही सवयी. नमस्कार मित्रांनो, वाईट सवयी आणि दुर्गुण हे ना पुरुषांमध्ये असावेत ना महिलांमध्ये, पण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलेला देवी समान स्थान प्राप्त झाले आहे आणि तिला घराची लक्ष्मी देखील मानले जाते. म्हणूनच असे सांगितले जाते की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. परंतु काही महिलांच्या वाईट सवयींमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते. पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयीबद्दल सांगितले आहे ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते. यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात सापडते. म्हणूनच हे जाणून घेणे आवश्यक आहे की त्या कोणत्या वाईट सवयी आहेत त्या महिलांनी तातडीने सोडल्याच पाहिजेत. मित्रांनो, रात्री झाडू मारणे, विशेषतः सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने घरातील धनलक्ष्मी रागावते. रात्री भांडी न घासणे, जेवणानंतर भांडी न धुतल्याने नकारात्मकता वाढते आणि दारिद्र्य नशिबाला येतं. ताटात अन्न वाया घालवणं, देवी अन्नपूर्णा रागवते, ताटात अन्न वाया घालवायचं नाही. घरात जुने तुटके भांडे ठेवणे, वास्तू दोष निर्माण होतो. पाय धुवून झोपायचे विसरणे, शुद्धी न राहिल्याने घरात लक्ष्मी स्थिरावत नाही. सूर्यास्तानंतर केस विंचरणं हे अपशकुनी मानलं जातं. रात्री पाणी उघडे ठेवणे, असे केल्याने दारिद्र्य येते असे मानले जाते. पाळणा झोळी रिकामी ठेवणे अपशकुन मानतात. घरात मोडलेली झाडू ठेवणे पैशांचा अपव्यय वाढतो. देवघरात धूळ जमू देणे पूजा निष्फळ होते. तुटलेली मूर्ती किंवा फोटो पूजेत ठेवणे घराला संकटाचे आमंत्रण. सकाळी उशिरापर्यंत झोपणे यामुळे घरात दारिद्र्य टिकतेच. देवळातून आलेला प्रसाद वाया घालवणे ही मोठी चूक मानली जाते. देवाचा प्रसाद नेहमी खा किंवा पशुपक्ष्यांना द्या. रात्री घरात कपडे वाळत टाकणे अशुभ मानलं जातं. घरात फाटकी झोपडीसारखी चटई वापरणे गरिबी वाढते. जास्त पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणं, जुनं पीठ घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, त्यामुळे रोजचं ताजं पीठ मळावं. फ्रीजमधलं शारीरिक हानिकारक पण असतं. घराची स्वच्छता न करणं, विशेषतः घरातील सकाळी किचन, देवघर अस्वच्छ ठेवल्यास लक्ष्मीची कृपा राहत नाही. पती, सासू सासरे किंवा वडीलधारे यांना अनादर करणे, घरातील मोठ्यांचा अपमान म्हणजे थेट लक्ष्मीला नापसंती. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे, सूर्योदयाआधी झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते.
देवाला रोज दिवा न लावणे. संध्याकाळचा दिवा टाळल्यास घरात अंधार व दारिद्र्य वाढते. तुळशीची पूजा न करणे. तुळशीमुळे घरात सात्विकता टिकते. तिची उपेक्षा दारिद्र्याला आमंत्रण देते. रोज तुळशी मातेची पूजा अवश्य करा. घरात सतत भांडण, वादविवाद करणे. अशांत घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. उंबरठ्यावर बसणं किंवा शिंकणे. उंबरठा हे घराचे रक्षण करतो. तिथे बसणे किंवा अशुद्ध क्रिया करणे अशुभ मानलं जातं. घरात सतत ओरडणे, शिवीगाळ करणे, नकारात्मक कंपन वाढतात व लक्ष्मी दूर जाते. कुणालाही घरातून संतापाने हाकलून देणे, विशेषतः भिकारी, स्त्री, ब्राह्मण वा गुरुजनांना अपमानित केल्यास घरात दारिद्र्य येते. किचनमध्ये नळ टपकत टपकत ठेवणे. वाहणारे पाणी म्हणजेच निघणारा पैसा, त्यामुळे नळ दुरुस्त करा. बाथरूमचा नळ गळत ठेवणे. पाण्याचा अपव्यय दारिद्र्य व आजार आणतो. रात्रीचे भांडे न धुता ठेवणे. घाणेरडी भांडे घरासाठी समृद्धीवर आघात करतात. घरातील कचरा वेळेवर न काढणे. कचरा म्हणजे नकारात्मक ऊर्जा. घरात ठेवल्यास लक्ष्मीचा अपमान होतोच. लक्ष्मी येणार का? तर नाही. दरवाजाची साफसफाई न करणे. मुख्य दरवाजाजवळ घाण, चपलांचा ढीग असेल तर लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. देवघरात तुटलेल्या मूर्ती ठेवणे. तुटलेल्या जुजबी मूर्ती वास करणे म्हणजेच दुर्भाग्याला आमंत्रण. घरात रडगाणी गाणे, सतत दुःख, तक्रारी, नकारात्मक बोलणं घराची ऊर्जा खराब करतं. स्वयंपाकघरात झाडू ठेवणं. किचनमध्ये झाडू ठेवणं हे अन्नावर अपवित्रताचे लक्षण मानले जाते. संध्याकाळी केस विंचरणं. संध्याकाळी केस विंचरल्याने पैशांचा अपव्यय होतो असे मानले जाते. पती पत्नीमधील सतत कलह घरातील सर्वात मोठी चूक. एकत्र प्रेम, आदर व आपुलकी नसेल तर लक्ष्मी नांदत नाही. या चुका टाळल्या तर घरात समृद्धी, आनंद व लक्ष्मीचा वास राहतो. अलक्ष्मी घरात टिकणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही पण या चुका करत असाल तर प्लीज करू नका आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.